शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आलेलो आहोत धुळे जिल्ह्यातल्या चौगाव या गावी. आपले प्रगतिशील शेतकरी मित्र आहेत, त्यांनी केळीची बाग लावलेली आहे आणि प्रयोगशील शेतकरी हे आहेत. तर यांचा पहिल्यांदा आपण परिचय करून घेऊयात आणि त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊयात. साहेब नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार. भिका धर्मा सूर्यवंशी, राहणार चौगाव, तालुका जिल्हा धुळे.
ठीक. बरं, केळीची लागवड आपली किती आहे?
हे साडेतीन हजार झाड आहे.
बरं, या अगोदर तुम्ही केळी लावली होती का?
नाही, पहिल्यांदा लावलं.
पहिल्यांदा केळी लावली. बरं, हं.
सर आता सरकडे जा. सर सांगितलं हम्म.
हं, नाही हरकत नाही. तर अ, पहिल्यांदा तुम्ही केळी लावली आणि तुम्ही या केळीच्या बागेसाठी ग्रीन केअर ॲग्रोची काही औषधं वापरलेली आहेत. तर ग्रीन केअर ॲग्रोची औषधं तुम्हाला कशी मिळाली आणि केव्हापासून तुम्ही याचा वापर करता आहात?
ते म्हणजे आम्ही पाच ते साडेपाच महिन्याचं झाड झालं तेव्हा आमच्या मित्राने ते बघितलं आणि मग त्याच्याकडनं मी माहिती घेतली,
हं. हं.
त्यांनी वापरलं.
हं.
त्यांनी पण वापरलं.
हं.
मग कसं काय आहे बुवा, त्यांच्या शेतात जाऊन आठ दिवसात आम्ही चेक केलं, तर मग त्यालाच सांगितलं की आमचे पाठवून द्या बुवा.
हं. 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 आणि मग त्या पद्धतीने तुम्ही वापरायला सुरुवात केली.
तर मग आम्ही दिले. दिल्यानंतर आम्हाला एकदम भरपूर त्यांचा रिझल्ट वाटला.
ठीक.
त्याच्यानंतर आणखी आम्ही दुसरं सांगितलं,
परत दुसरे औषध. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती बुंधा स्पेशल
हम्म, पहिले आधी येस
स्पेशल दिलं,
साधारण पाच महिन्याच्या टप्प्याला असताना प्लॉट हा त्यावेळेला त्यांनी एकरी पाच लिटर या प्रमाणात वापरलं.
पाच लिटर दिलं. हो,
यानं तुमच्या केळीचा बुंदा हा अतिशय फुगला, व्यवस्थित त्याची वाढ झाली.
आम्ही ज्यावेळेस दिलं नाही तर त्यावेळेस दोरीने माप घेतलं होतं आणि ज्यावेळेस दिल्यानंतर पंधरा दिवसात जवळजवळ आठ इंच वाढून गेलं होतं.
हं. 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 ठीक. आठ इंचापर्यंत वाढ झाली. मग पुन्हा एकदा तुम्ही आणखीन एकदा म्हणजे दोन वेळेला तुम्ही शक्ती बुंदा स्पेशल याचा वापर केला आणि त्यानंतर ज्या वेळेला फ्लावरिंग सुरू झाली त्यावेळेला तुम्ही कुठलं प्रोडक्ट वापरलं?
आणखीन दिलं, पुन्हा दिलं.
शक्ती एन स्पेशल हे वापरलं.
हा, हे एकरीला पाच लिटर.
एकराला पाच लिटर याचा वापर केलेला आहे.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की साहेबांनी दोन ॲप्लिकेशन हे शक्ती बुंदा स्पेशल जे गर्भधारणेच्या वेळेला घेतले होते आणि त्यानंतर ज्या वेळेला निसवण सुरू झाली, येण सुरू झाली, त्यावेळेला त्यांनी शक्ती एन स्पेशल या औषधाचा वापर केला आहे. यांचा प्लॉट आता साडेसात महिन्याचा आहे आणि साधारण ऐंशी टक्क्यापर्यंत या प्लॉटची निसवण पूर्ण झालेली, येण पूर्ण झाली आणि प्रत्येक प्लॉट किंवा प्रत्येक झाड, प्रत्येक वादी, प्रत्येक फूल हे एकसारखं एक समान आणि वादीतलं अंतर तुम्ही बघू शकतात, दोन फणीतलं अंतर बघू शकतात. साधारण एक इतीच्या आसपास फणीतलं अंतर येत आहे. इकडनं इथं बघितलं किमान सहा इंचापर्यंतच तरी अंतर प्रत्येक प्रत्येक फणीमध्ये, प्रत्येक हँडमध्ये आहे आणि साधारण आठ ते नऊ हँड्स दहा हँडपर्यंत किंवा फणीपर्यंतची याच्यामध्ये सेटिंग दिसते. पाठीमागं आपण ते फुल पूर्ण झालेलं बघू शकतात. हे आत्ता नेसवलेलं आहे इथं, किंवा इकडं पलीकडं जे सिलेक्शन झालेलं ते सुद्धा तुम्ही बघू शकतात. आणि विशेष म्हणजे पाणी कमी असताना कम्प्लीट टेम्परेचरमध्ये, हायर टेम्परेचर म्हणजे खूप जास्त तापमान आणि पहिल्यांदा ही केळी लावलेली या विषयामध्ये सुद्धा त्यांचा केळीचा बोंधा अतिशय मजबूत आहे. झाडाची उंची आपण बघू शकतो, डेव्हलपमेंट बघू शकतो आणि त्याला आलेलं योग्य वेळेला योग्य औषधं वापरल्यामुळं आलेलं जे उत्पन्न आहे ते देखील आपण या ठिकाणी बघू शकतो. तर साहेब, तुम्ही जे ग्रीन केअर ॲग्रोची औषधं वापरली या औषधांबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहात. आणि याच्या पुढे सुद्धा आम्हाला जे लागेल ते पूर्ण द्या.
शंभर ठीक. यापुढेही तुम्हाला असंच मार्गदर्शन आमचं राहील.
हा,
आणि विशेष म्हणजे या साहेबांनी पहिल्यांदा आपल्या ग्रीन केअर ॲग्रोची औषधं या गावात मागवलीत आणि यांचा रिझल्ट बघून यांनी यांच्या पूर्ण ग्रुपमध्ये जेवढा त्यांचा शेती शेतकऱ्यांचा केळी शेतकऱ्यांचा ग्रुप आहे या ग्रुपमध्ये ही ग्रीन केअरची औषधं योग्य वेळेला मागवून योग्य मार्गदर्शन करून प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न ही या पद्धतीनं घडवून आणलेलं आहे. त्यामुळे यांचेही विशेष आभार साहेब तुमचे की तुम्ही असंच शेतकऱ्यांना अजून मार्गदर्शन करत राहा, योग्य औषधाची योग्य माहिती योग्य वेळेला देत राहा, म्हणजे असं उत्पन्न हे तुमच्या शेतकऱ्यांना घडेल, त्यांची आर्थिक उन्नती होईल.
हो.
अशाच नवनवीन माहितींसाठी आणि नवनवीन अनुभवांसाठी वेगवेगळ्या विभागातल्या शेतकऱ्यांच्या आमच्या इंस्टाग्राम हँडल, यूट्यूब चॅनल आणि फेसबुक चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.
एक एक महिन्यात अहो तुम्ही इथं आम्हाला
येणारच आहे आम्ही.
हजेरी द्या.
हजेरी द्या.
नक्की नक्की साहेब.
हो.
आपा.